कारागृह मग ते बीडचा असो, पुण्याचा असो किंवा मुंबईचा असो अथवा नाशिकचा असो, या ठिकाणी कुणालाही आपल्या आवडीनं राहायला जावं वाटत नाही. पण काही लोक असे असतात की यांना जेल अर्थात कारागृह आणि घर म्हणजे सासर माहेर असल्यासारखंच वाटतं आणि त्यामुळं ते जेलमध्ये जाऊन देखील आपल्या ज्या काही कुटाणे करण्याच्या सवयी आहेत किंवा जे काही दोन नंबरचे धंदे आहेत ते सोडण्याचं नाव घेत नाहीत आणि त्याला सहकार्य असतं ते तेथील प्रशासनाचं. तेथील ज्युनियर जेलर असो किंवा सिनियर जेलर असो, हे पैसे घेऊन बिनबोभाटपणे अशा आरोपींचे लाड पुरवतात. या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळात चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्याच्यावर हरणांची तस्करी केल्याचा आरोप आहे, गांजा विक्री करत असल्याचा आरोप आहे, गांजा असो किंवा चरससारखे अतिशय घातक असे नशिले पदार्थ असोत यांची तस्करी करण्याचा आरोप आहे, त्याचसोबत गुंडपुंडांकरवी दहशत निर्माण करण्याचे आरोप असोत अथवा एखाद्याचा जीव जाईपर्यंत त्याला मारहाण करण्याचे आरोप असोत, अशा सतीश उर्फ खोक्या भोसले या आरोपीला बीडच्या कारागृहातून हर्सुल कारागृहात शिफ्ट करण्याची प्रक्रिया एक दिवसापूर्वी पूर्ण करण्यात आली आणि त्याला कारण या सतीश उर्फ खोक्याभाईची स्वतःची त्या बीडच्या कारागृहात असलेली दादागिरी. हा खोक्याभाई तसा भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांचा लाडका, म्हणजे इतका लाडका की या खोक्याभाईच्या वाढदिवसाला फोन करता आला नाही आमदार साहेबाला. त्यामुळं आमदार साहेबांनी दुसऱ्या दिवशी फोन केल्यानंतर, अरे नाराज होऊ नकोस, माझ्या लक्षात नाही राहिलं आणि म्हणून मी तुला उशिरानं फोन करतोय, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा, अशी दिलगिरी व्यक्त केली होती. आता काय म्हणा, आणि हा खोक्या हा काही संत महंत किंवा फार सामाजिक कार्य करणारा किंवा अगदीच म्हणजे प्रामाणिकपणे एखाद्या पक्षाचं वाडी वस्ती तांड्यावर जाऊन काम करणारा कार्यकर्ता आहे का, तर निश्चितच नाही. हा खोक्या म्हणजे एक नंबरचा अट्टल चोर किंवा जे काही चोरी करणारे लोक आहेत त्यांच्या गँगचा लीडर. या खोक्याभाईची जी काही कुंडली आहे ती बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला किंवा नगरच्या किंवा संभाजीनगरच्या पोलीस स्टेशनला इत्यंभूत आहे, पण त्याच्यावर कारवाई मात्र कधी झाली नाही. Santosh Deshmukh यांच्या हत्याकांडानंतर बीड जिल्ह्याचं जे काही वातावरण ढवळून निघालं त्यामध्ये प्रत्येक राजकीय पुढाऱ्यानं आपल्या विरोधकांना किंवा आपल्याच पक्षातील काही लोकांना अडचणीत आणण्याचे जे उद्योग केले त्यात खोक्या भोसलेच्या खांद्यावर बंदूक ठेवून सुरेश धस यांना अडचणीत आणण्याचा देखील उद्योग झाला. सुरेश धस त्यातून बाहेर पडले, पण खोक्या मात्र अडकला. या खोक्याबाईने वर्ष दीड वर्षापूर्वी सावकारकीचे पैसे परत देत नाही म्हणून एकाचे हातपाय तोडले आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल केला आणि त्यानंतर या खोक्याबाईचे सगळेच कुटाने बीडच्या पोलिसांनी नाईलाज म्हणून काढले आणि त्याला अटक केली. हा खोक्याबाई गेल्या 2-2.5 महिन्यापासून बीडच्या जेलमध्ये सडतोय. पण जेलमध्ये गेल्यानंतर त्याला तिथं स्वतःच्या कर्माची पश्चाताप व्हावा किंवा त्याची फळं मिळावीत अशी अपेक्षा असताना तो मात्र तिथं आयुष आरामाची जिंदगी जगतोय. त्याला कारण आहे बीडचं जेलचं प्रशासन. मग ते जेलचं प्रशासन मुलांनी असोत किंवा विद्यमान पेट्रस गायकवाड असोत, प्रत्येक जण या जेलमध्ये जे काही आरोपी आहेत, मग ते Walmik Karad आरोपी असतील, Suresh Kute सारखे असतील, यशवंत कुलकर्णी सारखे असतील, आशिष पाटवदकर सारखे असतील किंवा सनी आठवले सारखे असतील अथवा गायकवाड नावाचा एक आरोपी आहे किंवा हा खोक्याभाई आहे, या सगळ्यांची जेलमध्ये शाही बडदास्त ठेवली जाते. हे जेलमध्ये का 5 स्टार हॉटेलमध्ये असा प्रश्न कधी कधी पडतो, कारण यांना इथं गांजा मिळतो, यांना इथं बिनबोभाटपणे दारू मिळते, यांना इथं मोबाईल अलाउड आहे, बरं यांना 5 स्टार हॉटेलसारख्या बिर्याणी किंवा चिकन मटन हे देखील उपलब्ध होतं. मग राहिलं काय? मग हे घरी जेवढे सुखी नाही आहेत तेवढे इथं सुखी आहेत, अशीच परिस्थिती आहे. आणि याला कारणीभूत जेलचं प्रशासन आहे. म्हणजे जेलचे जे काही संभाजीनगर किंवा पुण्याचे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांनी अचानकपणे जर का कधी इथं व्हिजिट केली तर लक्षात येईल की बीडचं जेल हे या आरोपींसाठी 5 स्टार हॉटेलच आहे. आणि हा खोक्या जो आहे तो यावेळी पुन्हा वादात का अडकला आहे किंवा त्याची बीडून हर्सुलला रवानगी का केली जाते, तर या महाशयांनी एका रबरी बॉलमध्ये गांजा भरून आणला आणि तो आपल्या कार्यकर्त्यामार्फत किंवा समर्थकामार्फत जेलपर्यंत पोहोचवला. आता जेलमध्ये गांजा येतो म्हणजे ज्या जेलमध्ये न्यायाधीशांना जरी जायचं असेल किंवा एखाद्या महसूलच्या अधिकाऱ्यांना, उपजिल्हाधिकाऱ्याला किंवा पोलीस उपअधीक्षकाला देखील जायचं असेल तर त्यांना त्यांचा मोबाईल गेटवर काढून ठेवावा लागतो, त्यांची पूर्ण चेकअप केलं जातं आणि मगच त्यांना आत सोडलं जातं. अशा जेलमध्ये आरोपींना मात्र गांजा मिळतो, दारू मिळते, सिगरेट मिळतात, तंबाखू मिळते, खायला प्यायला चांगलं चांगलं चिकन मटन मिळतं. म्हणजेच जेल प्रशासन याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि त्यामुळं या अशा भ्रष्ट जेल प्रशासनाला इथल्या म्हणजे अगदी दारावरच्या त्या जो कोणी हवालदार आहे तिथपासून ते जेलरपर्यंत सगळे एकदा बाहेर काढले पाहिजे. यांना निलंबनाची नाही तर बडतर्फीची कारवाई यांच्यावर केली गेली पाहिजे. कारण या जेलमधून सगळ्यांना फोन दिले जातात. हे लोक, हे जे आरोपी आहेत, हे ठराविक वेळेत फोन करतात, इथूनच यांचं सिंडिकेट चालवतात. Walmik Karad सारखा माणूस तर जेवढे सिंडिकेट तो परळीच्या बंगल्यात बसून चालवत नव्हता तेवढं सिंडिकेट तो जेलमधून चालवतोय, अशी सगळ्यांची आरोप आहेत, अशी चर्चा आहे. मग या सगळ्यावर जर का नियंत्रण ठेवायचं असेल तर कुठंतरी या सगळ्या अपप्रवृत्तींना चाप लावण्याची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांवर आहे ना, त्या अधिकाऱ्यांना चाप लावला गेला पाहिजे, त्या अधिकाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. तर आणि तरच हे खोक्यासारखे जे कुणी आरोपी आहेत ना, जे एवढी हिंमत करतायत की जेलमध्ये गांजा आणला जातो, जेलमध्ये दारू आणली जाते, त्याला कुठंतरी पायबंद बसेल. अन्यथा बीड असो, पुणे असो, संभाजीनगर असो, नाशिक असो किंवा मुंबईचं जेल असो, आरोपींसाठी हे सासर किंवा माहेरच ठरेल आणि यामुळं गृह विभागाची मात्र नाहक बदनामी होईल. या सगळ्या गोष्टींचा बीडचं पालकत्व स्वीकारलेले अजितपवार आणि राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री असणारे devendrafandvis हे गांभीर्यानं विचार करतील आणि या सगळ्या आरोपींसोबतच जेल प्रशासनाचा देखील व्यवस्थित बंदोबस्त करतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.